नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज या चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील विविध बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस या ठिकाणचे कांदा बाजारभाव आजच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी मिळतील. बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण राज्यभरातील वेगवेगळ्या बाजारपेठेतील कांद्याचे बाजारभाव असतील, त्याचबरोबर सोयाबीन बाजारभाव असतील व इतर शेतकरी वर्गांच्यासाठी ज्या महत्त्वाच्या माहितीपूर्ण व्हिडिओ असतो त्या व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. सुरुवातीला जे शेतकरी चॅनल नवीन असतील त्यांनी बाजारभावासाठी व इतर माहितीसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. सर्वात आधी बघा, कांदा बाजारभाव राज्यात जर एकंदरीत जर बघितलं तर सध्या कांदा बाजारभाव हे वाढत्या अंगा वाढत्या आहे. त्या बाजारभावानुसार जर बघितलं तर सरासरी कांदा बाजारभाव पन्नास ते सत्तर रुपये राज्यात स सगळ्या सगळीकडे आता उपलब्ध आहे. जर महत्त्वाच्या बाजारपेठ बघितल्या, पिंपळगाव बसवंत असेल, नाशिक असेल, या ठिकाणी कांदा बाजारभाव ट्रेंडिंग सध्या दिसत आहे. राहता पहिली जी बाजारपेठ बघणार आहोत, इथं आज एक तेराशे सत्तर इतकी आवक आलेली आहे. पाचशे रुपयाचा कमीत कमी दर होता, सहा हजार दोनशे हा सगळ्यात जास्त दर या ठिकाणी नोंदवलेला आहे. म्हणजे पन्नास ते साठ रुपये सरासरी मार्केट या ठिकाणी आहे आणि मार्केट जे आहे ते ट्रेंडिंग आहे, म्हणजे वाढत्या साईडला दिसत आहे. त्यानंतर दुसरा जुन्नर दोनशे छत्तीस आवक घटल्याचा परिणाम हा तुमच्या मॅक्झिमम दरावरती होत आहे. जो जास्तीचा दर आहे तो सहा हजार चारशे या ठिकाणी झालेला आहे आणि सर्वसाधारण दर जो आहे तो एकसष्ट रुपये या ठिकाणी नोंदवलेला आहे आणि कमीत कमी दर या ठिकाणी पस्तीस रुपये किलोप्रमाणे नोंदवलेला आहे. तीन नंबरची जी बाजार समिती आहे पुणे, इथं सगळ्यात जास्त आवक आजच्या दिवसातली नोंदवली आहे. अकरा हजार आठशे साठ क्विंटल इतकी आवक आहे. सर्वसाधारण दर जो आहे पंचेचाळीसशे रुपये, जास्तीचा दर आहे सहा हजार पाचशे रुपये आणि कमीत कमी दर जो नोंदवलेला आहे तो पंचवीसशे रुपये या ठिकाणी आपण नोंदवलेला आहे. म्हणजे सरासरी दर हा पंचेचाळीस ते पंचावन्न रुपये इथं आहे. त्यानंतर सातारा, सातारामध्ये आवक घटल्याचे दिसत आहे. सत्याऐंशी क्विंटल इतकी आवक या ठिकाणी होती. सर्वसाधारण दर जो होता तो बेचाळीसशे रुपये, जास्तीचा दर जो होता सहा हजार पाचशे व कमीत कमी दर या ठिकाणी नोंदवलेला आहे दोन हजार रुपये नोंदवलेला दिसत आहे. त्यानंतर बघा, जी पुढची बाजार समिती जुन्नर आळेफाटा, ही पण एक महत्त्वाची बाजार समिती आहे. पाच हजार तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल आवक या ठिकाणी होती. जास्तीचा दर आहे सहा हजार शंभर, किमान दर जो आहे तो दोन हजार आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच पाच हजार रुपये म्हणजे पन्नास रुपये किलो सरासरी कांदा या ठिकाणी आपण आलेला दिसत आहे. त्यानंतर पुढची जी बाजार समिती आहे तिची चर्चा आज पूर्ण राज्यभर होती, ती पुणे अकरा हजार आठशे क्विंटल ही सर्वात जास्त आवक पूर्ण महाराष्ट्रामध्ये नोंदवली आहे. सर्वसाधारण दर पंचेचाळीस ते पंचावन्न रुपये आणि जास्तीचा दर हा पासष्ट रुपये. येत्या काही दिवसात सत्तर रुपयेचा पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये किलोप्रमाणे दर होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. बाजारातील वाढत्या मागणी आणि सप्लाय डिमांड यांच्या गणितामुळे राज्यभर जर बघितलं तर चाळीस रुपये एक्केचाळीस रुपये सर्वसाधारण दर सगळ्यात जास्त बाजार जो मिळालेला आहे वाई आणि सर्वात कमी जो बाजार मिळालेला आहे तो कर्जत या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर बाजार जर बघितले, छत्रपती संभाजीनगर तेवीस रुपये, देवळा अठ्ठेचाळीस रुपये, सरासरी दिंडोरी त्रेचाळीस रुपये, कळवण पंचावन्न रुपये, कल्याण सत्तेचाळीस रुपये, कामठी चाळीस रुपये, कोल्हापूर सव्वीस रुपये, लासलगाव चाळीस एक्केचाळीस रुपये, मंगळवेढा तीस रुपये, मनमाड छत्तीस रुपये, नागपूर चाळीस रुपये, पिंपळगाव बसवंत छप्पन सत्तावन्न रुपये अशा पद्धतीने बाजार नोंदवलेला. वाई साठ रुपये सरासरी बाजार नोंदवलेला आहे. येत्या काही दिवसात बाजार अजून वाढण्याची शक्यता आहे. देवळामध्ये बघा हायेस्ट किंमत होती चार हजार एकशे वीस, त्यानंतर लासलगाव पाच हजार चारशे रुपये आजचा एकूण बाजारभाव आहे. त्याच्यानंतर कल्याण चार हजार सातशे पन्नास, पाच हजार पाचशे जास्तीचा दर नोंदवलेला आहे. सांगली सहा हजार पाचशे अशा.